राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघटनेचे संस्थापक अशोक तोडणकर यांचा आज 12वा स्मृतिदिन गाडगे महाराज धर्मशाळा जे जे हॉस्पिटल या ठिकाणी विनम्र अभिवादन करत ज्येष्ठ थोर व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित राहत. या ठिकाणी असणारे रुग्ण असतील, त्यांचे नातेवाईक असतील, यांना मिष्टान्न भोजन देत हा अशोक तोडणकरांचं कार्य होतं पत्रकार क्षेत्रातलं. आणि विशेष म्हणजे सर्वांना सोबत घेऊन त्यांनी महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघटना स्थापन केली. दीपस्तंभाच्या माध्यमातून त्यांनी अनमोल कार्य, जनतेची सेवा करत विविध समस्यांना वाचा फोडत त्यांनी ते कार्य पुढे नेलं आणि तेच कार्य जपण्याचं काम आता आप्पा तोडणकर असतील किंवा अध्यक्ष यांच्या माध्यमातून केलं जात आहे. काय आजचा अनुभव व्यक्त कराल? एकूणच आज विनम्र अभिवादन या ठिकाणी पाहायला मिळालं, त्यांच्या कार्याविषयी काय भावना व्यक्त कराल?
खऱ्या अर्थाने आजचा दिवस आमच्या सर्व पत्रकार बांधवांसाठी दुःखाचा दिवस आहे, कारण आज महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संस्थेचे अध्यक्ष, संस्थापक अशोकजी तोडणकर यांची 12वी पुण्यतिथी आज आपण या ठिकाणी सर्व पत्रकार बांधव, कार्यकर्ते, पदाधिकारी, त्यांचे मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जे जे हॉस्पिटल, संत गाडगेबाबा धर्मशाळा या ठिकाणी आज त्यांच्या मृत्यू प्रित्यर्थ आज आपण 12वी पुण्यतिथी पूर्ण दिवसाचं मिष्टान्न भोजन आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सकाळी या ठिकाणी चहा नाश्ता सर्व पेशंट आणि त्यांच्या रिलेटिव्हना दिलं गेलेलं आहे. आता दुपारी या ठिकाणी मिष्टान्न भोजन दिलं गेलेलं आहे. संध्याकाळी पुन्हा या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम आहे. हजारो लोक आज या ठिकाणी या पुण्यतिथीच्या अन्नदानाच्या याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने अशोक भाऊंची इच्छा होती की समाजसेवा का असते आणि समाजसेवा कशी करावी, तर ती मानव हा सगळ्यात मोठा देव आहे आणि त्या माणसाला धरून त्याची सेवा करणं हे पहिलं व्रत अशोक भाऊंचं होतं. तेच आता महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संस्थेने घेतलेलं आहे. महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संस्थेला आता 25 वर्ष पूर्ण होत आहेत. पुढचं वर्ष आहे ते 25वां आहे. आम्ही जे जे उपक्रम घेऊ, जे जे कार्यक्रम घेऊ पुढच्या वर्षी, ते संपूर्ण अशोक भाऊ तोडणकर यांच्या त्यांची आठवण केल्याशिवाय आम्ही पुढे कुठलेही कार्यक्रम घेऊ त्या ठिकाणी अशोक भाऊंचं नाम पहिलं असणार आणि कार्यक्रम असेच होत राहतील.
या ठिकाणी अध्यक्षांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करताना सांगितले की अशोक तोडणकर यांनी जी संघटना उभी केली आहे, महाराष्ट्र मराठी मुक्तपत्र संघटना, तिला एकूणच 25 वर्ष पुढच्या वर्षी पूर्ण होत आहेत आणि त्या अनुषंगाने विविध सामाजिक उपक्रम घेताना अशोक तोडणकर यांचं प्रथम या ठिकाणी समाजकार्यात अग्रेसर व्यक्तिमत्व राहिलेलं त्यांचं नाव पहिलं असेल, नंतरच ते कार्यक्रम आयोजन केलं जाणार आहे. आपल्यासोबत जोडलेले आहेत ज्येष्ठ कवी, लेखक, पत्रकार शशिकांत सावंतजी. एकूणच आपण त्यांचा अशोक तोडणकरांचा जवळचा सहवास आपला राहिला, काय भावना व्यक्त कराल एकूणच त्या व्यक्तिमत्वाविषयी?
अशोक भाऊ हे माझे खास मित्र होते, चांगले पत्रकार, वृत्तपत्र लेखक, समाजसेवक. आणि समाजसेवा कशी करावी हे अशोक भाऊंकडून शिकावं आणि प्रभाकर तोडणकरांकडून शिकावं. 84 वर्ष असताना सुद्धा प्रभाकर तोडणकर आज समाजसेवा आणि पत्रकारिता करतायत, दीपस्तंभ मासिक ते चालवतायत. आणि अशोक भाऊंनी जी आम्हाला प्रेरणा दिली, 1980 पासून मी त्यांच्या सहवासामध्ये होतो आणि अशोक भाऊ नेहमी माझ्याशी प्रेमळ हितगुज करायचे, माणुसकीने वागायचे, प्रेमाने, आणि माणूस एकदम दिलखुलास होता आणि चेहऱ्यावर हास्य होतं, स्मितहास्य होतं. आणि त्या व्यक्तीने लालबागमध्ये मेघवाडीमध्ये राहून मुंबई वृत्तपत्र लेखक संघाची स्थापना केली, संस्थापक होते आणि महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघ त्यांनी निर्माण केला, महाराष्ट्र युवा प्रतिष्ठान त्यांनी स्थापन केलं, लालबागमध्ये त्यांनी ग्रंथालयसुद्धा चालू केलं. अतिशय अतिशय महान काम त्यांनी केलं आणि त्यांना अजिबात गर्व नव्हता, निरअभिमानी ते होते. आणि वृत्तपत्र लेखक, पत्रकार यांना ते ओळखी करून द्यायचे आणि मोठ्या मोठ्या समारंभामध्ये मोठ्या मोठ्या पाहुण्यांना बोलवायचे, डिग्निटरीजना बोलवायचे आणि तो कार्यक्रम यशस्वी. आणि आज त्यांचं कार्य पुढे न्यायचं हीच आपली त्यांना श्रद्धांजली. आपण हे कार्य पुढे नेलं तर अशोक भाऊंना आनंद होईल, समाधान. आज ते स्वर्गात असतील, त्यांना समाधान वाटेल की माझं कार्य चालू ठेवलेलं आहे. आता प्रकाश पाटकर आहेत आमचे अध्यक्ष, आमचे ॲडव्होकेट सुनील शिर्के सचिव आहेत आता, आणि आमचे कार्यकारिणी अण्णासाहेब आहेर आहेत, ते चांगले पत्रकार आहेत, संपादक आहेत, ते चांगलं कार्य पुढे नेत आहेत कार्यकारिणी. आणि आम्हाला आनंद वाटतो की तो काम करायला आणि मेहनत करायला का आनंद वाटतो की अशोकभाईंनी चांगलं काम केलं, माणसं जपली त्याने, माणसं जोडली. कारण माणसं जोडणं कठीण आहे, तोडायला वेळ लागत नाही. माणसं जोडण्याचं काम अशोकभाईंनी जीवनभर केलं आणि ते कर्म हीच पूजा समजून काम करत राहिले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकूणच शशिकांत सावंत यांनी त्यांच्या कार्याचा अतिशय अनमोल या ठिकाणी भाष्य केलेलं आहे की माणसं त्यांनी जपली, पत्रकार क्षेत्रात अनेक माणसं त्यांनी जोडली. अशा प्रकारचं अशोक भाऊंचं कार्य या ठिकाणी पाहायला मिळालं आणि त्यांचं कार्य पुढं वाढवत नेणं ही त्यांचा खरी श्रद्धांजली असेल असं मनोगत व्यक्त करताना आजचं हे जे जे रुग्णालय धर्मशाळेमध्ये मिष्टान्न भोजन अशोक तोडणकरजी यांच्या 12व्या स्मृतिदिनी या ठिकाणी देण्यात आलं. एकूणच हा सेवाभाव, असे असे जे उपक्रम असतील, जनतेला कशा प्रकारचं आवाहन कराल की ही गाडगेबाबांची धर्मशाळा ही सेवाभावी कार्य करते, काय भावना व्यक्त कराल?
संत गाडगेबाबांनी या धर्मशाळेची स्थापना केलेली आहे 1955 साली. या धर्मशाळेत संपूर्ण भारतातून रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक या धर्मशाळेचा उपयोग घेत आहेत. या ठिकाणी आजच्या दिवशी महाराष्ट्र मुक्त मराठी पत्रकार संघाचे तोडणकर साहेब हे अध्यक्ष होते. यांची माझी भेट 2010 साली यांनी आमच्या वडिलांना एक पुरस्कार दिला होता, जो दरवर्षी देतात एका कार्यक्रमामध्ये, तेव्हा माझी भेट झाली. एकदम साधे व्यक्ती, असं वाटत पण नव्हतं की त्यांना पाहून इतके मोठ्या त्या पदावर होते, पण ते अशी त्यांना त्यांच्या पदाची कधीच त्यांनी हे नाही केली आणि तेव्हापासून ते धर्मशाळेत आमच्या जोडलेले होते. पाटकर साहेब त्यांना नेहमी धर्मशाळेत आणायचे आणि आज त्यांची पुण्यतिथी आहे. पुण्यतिथीनिमित्त पाटकर साहेब, शिर्के साहेब, सावंत साहेब, आप्पासाहेब तोडणकर, सर्व त्यांचे मित्रमंडळी, परिवार या ठिकाणी आलेला आहे व या धर्मशाळेत राहणाऱ्या रुग्णांना सकाळी चहा नाश्ता, दुपारी जेवण, रात्रीचं जेवण असं संपूर्ण दिवसाचं मिष्टान्न भोजन दिलेलं आहे. आमच्या धर्मशाळेच्या वतीने व आमच्या दुसरी धर्मशाळा सेंट जॉर्ज हॉस्पिटलमध्ये त्याही धर्मशाळेच्या वतीने मी आजच्या दिवशी त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो. तोडणकर साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम होत असतो. त्यानिमित्त मी धर्मशाळेच्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
एकूणच हे सेवाभावी मिष्टान्न कार्य दरवर्षीच या ठिकाणी अशोक तोडणकरजी यांच्या स्मृतिदिनी राहतं आणि हा सेवाभाव पुढे चालत राहील अशी आशा व्यक्त करतो. आणि एकूणच अशोक तोडणकरांचं व्यक्तिमत्व जर बघितलं तर त्यांनी अनेक माणसं पत्रकार क्षेत्रात घडवली, त्यातील मी एक आहे आणि त्यांच्या ह्या कौशल्यमय आणि गुणवंत स्वभावामुळे या ठिकाणी मी घडलो आणि महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघटनेच्या माध्यमातून आज विविध क्षेत्रातील घडामोडी दाखवण्याचं काम करण्याचं भाग्य मला लागलं. ते केवळ अशोक तोडणकर आणि महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघटनेच्या माध्यमातून आज मी उभा आहे आणि त्यांना आज विनम्र अभिवादन करताना दुःखही तितकं आहे आणि त्यांचं सामाजिक कार्य पुढे घेऊन जाताना आनंद तितकाच होतो. अशा थोर व्यक्तिमत्वाला माझ्या वतीने आणि महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघटनेच्या वतीने विनम्र अभिवादन. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, भायखळा.